कळस गाठणारा कर्ण. एका गावात गणेश नावाचा एक मुलगा होता. अत्यंत शांत, संयमी, थोडा अबोल. कुणी खूप बोलतं तरी तो ऐकायचा आणि हसून पुढे जायचा. तो मकर राशीचा होता, पृथ्वी तत्वाचा. राशीस्वामी शनिदेव असल्यामुळे कर्तव्यप्रधान, परिश्रमी आणि परिश्रमातून स्वतःचं जग घडवणारा. आपण मोठं वास्तुविशारद बनायचं हे स्वप्न तो बालपणापासून बघत होता. त्याची घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. शिकताना त्याने मजुरी केली, बांधकामावर काम केलं आणि इतरांनी टाकलेली जुनी पुस्तकं वाचून आपलं ज्ञान वाढवलं. त्याच्या गुरूंनी त्यात एक गोष्ट ओळखली, ती म्हणजे त्याचा दृढ निश्चय. गणेश मेहनती होता, त्याहून महत्त्वाचा म्हणजे त्याचा संयम. एखादा प्रोजेक्ट उशिरा झाला तरी तो परत तपासायचा, चुका शोधायचा, सुधारणं हेच त्याचं ब्रीद. वर्षानुवर्ष मेहनत केल्यानंतर एक दिवस त्याला त्याच्या राज्यातल्या ऐतिहासिक वास्तूचं जतन करण्याची जबाबदारी मिळाली. त्या दिवशी गावकरी म्हणाले, गणेश शांत होता पण त्याची मजल कळसाला गेली. कर्तव्यनिष्ठा आणि संयम, कोणत्याही संकटात न डगमगता पुढे जाण्याची शक्ती असते ती मकर राशीत. दीर्घकालीन यश हळू पण स्थिर गतीने मजबूत पायाभूत रचना तयार करतात मकर राशी. व्यवस्थापन कौशल्य, नेतृत्व, धोरण आणि जबाबदारी उत्तम पार पडण्याची क्षमता असते ती मकरेत. कोणतंही काम दिलं की ते पूर्ण करून थांबतात. प्रशासन, सरकारी सेवा, आर्किटेक्ट, इंजिनिअरिंग, बिझनेस मॅनेजमेंट अथवा इतिहास, संस्कृती क्षेत्र, हे सर्व क्षेत्र आहे मकर राशीसाठी. हाच आहे मकर, कधीही गाजावाजा न करणारा परंतु नेहमी शिखर गाठणारा. तुम्ही सांगाल का तुमच्या आजूबाजूला असा कोणी गणेश आहे का? शांतपणे मोठा निर्णय घेणारा बॉस म्हणजे मकर महाराज. एका ऑफिसमध्ये एक बॉस होता मकर महाराज. नेहमी नेटका, टाय एकदम समोर, अत्यंत शांत वाटणारा, पण चेहऱ्यावर हसू कधीच नाही हो. सगळे कर्मचारी म्हणायचे, आपल्या बॉसचं दुसरं नाव आहे शांत तडका. आवाज नाही पण निर्णय दणक्यात. एकदा टीमला एक महत्त्वाचं प्रोजेक्ट मिळालं. सगळे घाबरले. डेडलाईन जवळ, टीम अर्धवट झोपेत. पण मकर महाराज मात्र शांत. त्यांनी एक वाक्य टाकलं, तणाव म्हणजे बुद्धीला जरा मोकळं करून देणारी सिस्टीम रिस्टार्ट. सगळ्यांना वाटलं हे काय, बॉस कविता करतोय. पण मग त्याने एक जबरदस्त प्लॅन केला. एक्सेल फॉर्म्युला, टीमचं टास्क डिव्हिजन आणि रात्री चहा घेऊन एक हलकं जोक सेशन. आणि काय, सगळं वेळेवर, काम उत्तम पूर्ण. टीम म्हणाली, बॉस नाही, मोटिवेशनचा माउंटन आहे. मकर व्यक्तिमत्वाची धमाल वैशिष्ट्य: शांत बाहेरून पण आतून स्ट्रॅटेजिक लावालाव. विनोद असा करतात की समोरचा 2 सेकंदाने हसतो, पण खोलवर जातो. प्रेमही करत असतील तर एक्सेलसारखं व्यवस्थित, स्ट्रक्चर्ड. दबावातही निर्णय स्पष्ट. सगळं शांत पण चालू आहे जोरात. मकर लोक उगाच ओरडत नाही, पण जे ठरवलंय ते गाठल्याशिवाय थांबत नाही. त्यांचं आयुष्य म्हणजे शांततेतली शिखरयात्रा. तुमच्यातही आहे का असा मकर महाराज? मकर राशीची बायको लक्ष्मी की लॉगबुक? रमाकांत नावाचा एक गृहस्थ आपल्या मित्राकडे नेहमी तक्रार करत असे, माझी बायको म्हणजे मकर राशीची शिस्तबद्ध यंत्रणा आहे. घरात श्वास घेताना देखील प्लॅनिंग करावं लागतं. एकदा त्याने गुपचूप पिझ्झा ऑर्डर केला. बायकोने वास घेतला आणि म्हणाली, पिझ्झा? गुगल कॅलेंडरमध्ये तो डाएट डे होता. तू एक्सेलमध्ये अपडेट केलं नव्हतं ना? रमाकांत घाबरला, पण त्याने दुसऱ्या दिवशी डोकं लावलं. 4 वाजता फुलं आणली, 5 वाजता भाजी चिरली आणि 6ला तिच्या आवडीच्या सिरियलमध्ये तिच्यासोबत बसल्या. मकरबाईच्या चेहऱ्यावर जरा हसू आलं. त्या म्हणाल्या, ठराविक वेळेवर प्रेम केलंस तर मला आवडतं. मकर राशीची बायको जपायची असेल तर तिच्या टू do लिस्टमधून प्रेमाचे टास्क आधी ॲड करा. अचानक रोमॅन्टिक सरप्राईज नको, आधी किमान ईमेल पाठवा. खर्च करताना तिच्या बजेट टेम्पलेटला विसरू नका. आणि हो, कामाला वेळेवर जा, नाहीतर ती ॲप्रिशिएशन घेते. थोडक्यात मकर पत्नी म्हणजे काय, तर ती प्रेम करताना देखील शिस्त पाळते. पण ज्या दिवशी ती हसते ना, त्या दिवशी तुमचं आयुष्य ऑर्डरमध्ये येतं. ती म्हणजे बजेटमध्ये येणारी अमूल्य गुंतवणूक. मकरपती प्रेमाचा सायलंट व्हर्जन. सुषमा लग्न झाल्यावर विचार करत होती, माझा नवरा मकर राशीचा, पण तो नवरा आहे की ऑफिस मॅनेजर? तो प्रेम करतो पण बोलत नाही. लग्नाच्या वाढदिवसाला गिफ्ट न देता म्हणतो, मी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली आपल्यासाठी. सुषमा चिडली, पण कालांतराने तिच्या लक्षात आलं, मकरपती बोलत नसला तरी सतत बांधिलकी जपतो. कामातून वेळ काढून गाडीला पेट्रोल भरतो, तिच्या बाबांच्या तब्येतीची अपडेट ठेवतो आणि तिच्या स्वप्नांची यादी गुपचूप ऐकतो. मकरपतीला जपायचं असेल तर त्याचं शांतपणे समजून घ्या. तो प्रेम व्यक्त करतो कृतीतून.
त्याला वेळेचं भान पाळा, कारण त्याचं आयुष्य गुगल कॅलेंडरवर चालतं. त्याला वेळेवर सन्मान द्या. त्याच्या कष्टांची दाद त्याला हवी असते. आणि हो, त्याच्या ध्येयाच्या मागे तुम्हीही उभं राहिलात तर तो आयुष्यभर तुमचं रक्षण करेल. थोडक्यात मकरपती म्हणजे काय, तर तो प्रेमाच्या जाहिरातीत दिसत नाही, पण जीवनभर गुपचूप साथ देतो. असंच असतं मकर राशीचं मूक आश्वासन. मकर राशीचा मुलगा लहान वयाचा मोठा माणूस. मकर राशीचा मुलगा लहानपणापासून थोडा गंभीर वाटतो. खेळणीपेक्षा टाइमटेबल आणि गेमपेक्षा माझं भविष्य काय हे त्याला जास्त महत्त्वाचं वाटतं. तो शांत असतो पण निरीक्षण करत असतो. त्याला सारखं ओरडून काहीच शिकवू नका. उलट जर तुम्ही त्याच्यावर विश्वास दाखवला तर तो स्वतःहून जबाबदारी घेतो. मार्गदर्शन करताना लक्षात ठेवा, शिस्तीला प्रोत्साहन द्या, पण थोडं मोकळं वातावरण ठेवा, नाहीतर तो स्वतःवर खूप दबाव टाकतो. प्रशंसा हवीच हवी, पण ती खोटी नको, कारण तो खरी ओळखतो. त्याला ध्येय ठरवायला मदत करा, त्यासाठीचा प्लॅन तोच तयार करेल. भावनांची अभिव्यक्ती शिकवा, तो मनात खूप काही ठेवतो पण बोलत नाही. त्याच्याशी डील कसं कराल? त्याचं मत विचारा. त्याला समजूतदार समजल्याचा अभिमान वाटतो. वेळ देणं, संवाद साधणं आणि त्याच्या स्वप्नांना आदर देणं हीच खरी गुंतवणूक. मकर मुलगा म्हणजे भविष्याची योजना असलेला आजचा शहाणा राजा. मकर राशीचा बॉस शांत पण स्कॅन मोडमध्ये. मकर राशीचा बॉस म्हणजे एकदम प्रोफेशनल यंत्रणा. नेहमी वेळेवर, फाईल्स परफेक्ट आणि चेहऱ्यावर भाव वर्ड डॉगपेक्षा कमी नाही. पण लक्षात ठेवा, हा बॉस ओरडत नसला तरी त्याचं निरीक्षण 24/7 चालू असतं. काम करताना तो तुम्हाला पाहतो पण बोलत नाही. चुकलं तर लगेच नाही, पण ॲप्रिशलमध्ये नमूद नक्की होईल. अशा बॉसशी जमवून घ्यायचं असेल तर वेळेवर काम पूर्ण करा, कारण उशीर म्हणजे त्याचा जगात अपराध. कोणतीही गोष्ट बोलायची असेल तर डेटा पॉईंट्स आणि सोल्युशनसह या. गप्पा मारायच्या असतील तर चहा घेता घेता त्याच्या कामाची प्रशंसा करा. त्याला आपली मेहनत ओळखली जाते हे हवं असतं. गोंधळ घालणं, कुरकुर करणं याने तो दूर जातो. आणि हो, मकर बॉसने एकदा तुमच्यावर विश्वास ठेवला की पुढचं भविष्य सेट. तो गुपचूप प्रमोशन देतो, पण त्यामागे तुमची प्रामाणिकता ओळखलेली असते. म्हणून लक्षात ठेवा, मकर बॉस म्हणजे ऑफिसमधील शांत पण शक्तिशाली गुगल शीट. मकर सहकारी, ऑफिसमधला शिस्तबद्ध खजिना.
आमच्या टीममध्ये एक मकर सहकारी आहेत. नाव काहीही असो, आम्ही त्यांना एक्सेलचा देव म्हणतो. काम सुरू व्हायच्या आधी ते मेल्स, मीटिंग्स आणि टास्कची लिस्ट तयार करून ठेवतात. कधी कधी वाटतं, हा माणूस आहे की प्रोजेक्ट मॅनेजमेंट ॲप? कॉफी ब्रेकच्या वेळी आम्ही गॉसिप करत असतो. तेवढ्यात मकर सहकारी येतात आणि म्हणतात, "हे झालं का? डेडलाईन उद्या आहे." आणि मग आम्ही लगेच सिरियस मोडमध्ये. पण गंमत म्हणजे ते इतके प्रोफेशनल असले तरी एकदा त्यांना कुणीही चुकून "डोकं चालतं का तुमचं?" म्हटलं. ते हसले आणि म्हणाले, "चालतं, पण गिअर बदलून." आम्ही सगळे हसलो. हा विनोदही त्यांनी वेळेवर केला होता. मकर सहकारीसोबत काम करणं म्हणजे शिस्तीचा एक सुंदर अनुभव, वेळेवर पूर्ण होणारी कामं आणि क्वचित येणारे पण लाजवाब विनोद. त्यांचं एक वाक्य लक्षात ठेवा, कामात मजा नको, पण काम झाल्यावर मजा नक्की. आणि म्हणूनच मकर सहकारी म्हणजे टीमचा सायलेंट हिरो. मकर मैत्रीण, फ्रेंड की ॲडमिन? आमच्या ग्रुपमध्ये सगळ्याच धमाल आहेत, पण मकर राशीची मैत्रीण म्हणजे गटातील कमेंट सेक्शन ॲडमिन. आम्ही सगळ्या मस्ती करत बसलेल्या असतो. अचानक ती म्हणते, "गाईज, पुढच्या महिन्यात रुचाच्या वाढदिवसासाठी प्लॅन करायला हवा ना? बजेट कोण सांभाळणार?" आम्ही घाबरतो, ही बर्थडे पार्टी आहे की वेडिंग मीटिंग? मकर मैत्रीण म्हणजे भावनांच्या गुगल कॅलेंडर. तिला सरप्राईज नको. ती म्हणते, "मला आधी सांगा." सरप्राईजमध्ये लॉजिक लागत नाही. तिच्या पर्समध्ये टिश्यू, डिओ, सूत, कात्री, पॉवर बँक, बिस्किट सगळं सापडतं. एकदा आम्ही सगळ्या रात्री उशिरा आउटिंगला गेलो. सगळ्यांनी फोटो काढले, फिल्टर्स लावले, पोस्ट टाकल्या आणि मकर मैत्रीण, ती म्हणते, "ठीक आहे, आता लोकेशन शेअरिंग ऑन करा, मी तुम्हाला सुरक्षित परत नेईन." आम्ही हसलो, पण मनात वाटलं, हीच खरी अँकर आहे. मकर मैत्रिणीशी वागायचं आहे, तिचा आदर करा. अचानक बदल नको, आधी सांगून उत्कंठा वाढवा. तिच्या मेहनतीला प्रोत्साहन द्या आणि ती दाखवत नाही, पण ते तिला हवं असतं. चुका टाळा. ती कामाचं स्क्रिप्ट नाही तर सोल्युशन असते. कारण मकर मैत्रीण म्हणजे गंभीर चेहरा पण सॉलिड सपोर्ट सिस्टीम. मकर मोठ्या मोठ्या गोष्टी नाही तर शिखर गाठतो. एक गाव होतं. तिथे दोन मित्र होते, एक सिंह राशीचा आणि दुसरा मकर राशीचा. सिंह दररोज मोठमोठ्या घोषणा करत असे, "मी करोडपती होणार, जग माझं नाव घेईल." मकर मात्र शांत. तो आपल्या नोट्स लिहित असे, दररोज वेळेवर उठत असे आणि रोज काम चालू आहे एवढंच म्हणायचा. सिंह म्हणायचा, "अरे, स्वप्न बघ." मकर हसायचा आणि म्हणायचा, "बघतोय, पण एक्सेलमध्ये." 10 वर्षांनी काय झालं? सिंह अजूनही घोषणा करत होता आणि मकर तो स्वतःचा ऑफिस उघडून बाकीच्यांना रोजगार देत होता.
मकर राशीचं खरं प्रेरणास्थान काय, तर त्याची शांत वृत्ती, लक्ष्य साधण्याची अचूक योजना आणि बोलण्यात नाही तर कामात त्याचा जोर असतो हे मानणं. उदाहरण द्यायचं तर धीरूभाई अंबानी किंवा अगदी आपल्या घरातला तो एक शांत पण कधीही हार न मानणारा काका, सगळे मकर प्रवृत्तीचे. मकर लोक दिवा लावून नाही तर झगमगाट टाळून यश मिळवतात. त्यांचं आयुष्य म्हणजे शिस्तीच्या रुळावरून यशाच्या एक्सप्रेसने धावणारी गोष्ट. थोडक्यात मकर म्हणजे झगमग न करता चमकणारा रत्न. मकर राशीचे दोष: टाइमपास नको पण टाइमटेबल हवंच. मकर राशीचा माणूस म्हणजे घड्याळाच्या काटावर चालणारा जीव. त्याचं एकमेव तक्रारीचं कारण, लोक वेळेवर का नाही जगत. हा माणूस डिनर डेटलाही एक्सेल शीट घेऊन येतो. आता जेवण, नंतर डेझर्ट आणि मग 7 मिनटं गप्पा, बास. त्याचं प्लॅनिंग एवढं जास्त असतं की फ्युचर अजून आलं नसतं आणि तो त्याचा रिपोर्ट आधीच तयार करतो. हसतो पण वेळ पाहून. खूप हसलं की प्रॉडक्टिव्हिटी कमी होते असं त्याचं लॉजिक. कधी कधी इतका शांत असतो की वाटतं याचं वायफाय बंद झालं आहे. थोडक्यात मकर राशीचा दोष म्हणजे तो कधी कधी माणूस वाटत नाही तर गुगल कॅलेंडरचा AI version वाटतो. मकर राशीचे जातक नेहमी शिस्तबद्ध आणि ध्येयवेडे असतात. मात्र याच गुणांमुळे कधी तणावाखाली येतात. त्यांच्या आयुष्यातील मोठं आव्हान म्हणजे भावनिक व्यक्त होणं. ते आपली भावना दाबतात, ज्यामुळे नातेसंबंध बिघडू शकतात. दुसरं आव्हान म्हणजे अतिमहत्वाकांक्षा. सतत यशाच्या मागे धावताना ते वर्तमानाचा आनंद विसरतात. उपाय म्हणून मकर राशीने मन मोकळं ठेवणं शिकावं. ध्यान, प्राणायामचा सराव त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. आठवड्यातून एक दिवस संपूर्ण विश्रांती घेणं आणि कुटुंबासोबत वेळ घालवणं त्यांना मानसिक समाधान देऊ शकतं. एखादा सर्जनशील छंद जोपासणं उपयोगी ठरू शकतं. शेवटी थोडं लवचिक राहून सगळं काही आपल्या हातात नाही हे मान्य करणं त्यांचं जीवन अधिक सुंदर बनवू शकतं. धन्यवाद. शुभम भवतु.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru dr jyoti joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.